अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात Solapurnama24 News चॅनलच्या माध्यमातून. दिनांक 7 ऑक्टोबर मंगळवारी श्रीराम सेना सोलापूरच्या वतीने गीता मंदिर येथे भगवान श्रीकृष्णची महाआरती करून मारुती स्तोत्र घेऊन भगवान श्रीकृष्ण पुढे श्रीराम सेनेच्या नूतन पदाधिकारी व गौरक्षकांनी संकल्प केला की आम्ही सोलापूर जिल्हा गोहत्यामुक्त केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही व थांबणारही नाही. या महाआरतीनंतर श्रीराम सेना सोलापूर जिल्हा संयोजक सिद्धाराम नंदर्गी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. त्यानंतर जिल्हा गोरक्षा विभागाच्या नूतन पदाधिकाऱ्यांची व जिल्हा प्रमुखांची निवड करण्यात आली. श्रीराम सेना जिल्हा प्रमुख शीतल गोपीकिशन परदेशी, श्रीराम सेना गौरक्षा विभाग जिल्हा प्रमुख पवनकुमार अंबादास कोमटी, श्रीराम सेना गौरक्षा विभाग शहर प्रमुख पवन नागेश बल्ला, श्रीराम सेना मोहोळ तालुका गौरक्षा प्रमुख अमोल महादेव चौगुले, आनंद चेट्टी शहर अध्यक्ष, राजेश गुंडेती पूर्व विभाग प्रमुख. या नूतन पदाधिकाऱ्यांच्या निवडीच्या कार्यक्रमप्रसंगी श्रीराम सेना गौरक्षक व आदी इतर हिंदुवादी कार्यकर्त्यांची लक्षणीय उपस्थिती होती. या कार्यक्रमात सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने हिंदुत्व हाच आमचा श्वास, अखंड हिंदुस्थान हेच आमचे अंतिम ध्येय या ब्रीद वाक्याची घोषणा देऊन कार्यक्रम समाप्त झाला.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.